नमस्कार सर्वांना. आता 12 महिने आंब्याचं उत्पन्न घेऊ शकतात. अशा काही व्हरायटीचे आंबे आहेत की तुम्हाला 12 महिने आंब्याला आंबे दिसणार. आता ह्या सीझनमध्ये, पावसाळ्या सीझनमध्ये पण आंब्याला आंबे आहेत. आता मी प्रत्यक्षात आम्ही जाऊन शेतकरी गुट्टेवाडी ठिकाणी यज्ञभूमी ह्या परिसरमध्ये सुद्धा काही घराच्या समोर आंब्याचे झाड आहेत आणि आंब्याच्या झाडाला आता आंब्याचे घड आहेत. आता तुम्हाला 12 महिने आंबा खायला भेटणार आणि म्हणजेच फळाचा राजा म्हणजेच आंबा आहे. आपण आंब्या लावू शकता आणि उत्पन्न घेऊ शकता. 12 महिने आंब्याचं तुम्हाला सीझन वाईज होता पहिला, पण आता 12 महिने असे काही आंब्याचे झाडे आलेले आहेत. त्या आंब्याच्या झाडाला तुम्हाला 12 महिने शेतकऱ्याला उत्पन्न भेटेल. आपण हे त्या शेतकऱ्यासोबत जाऊन चर्चा करून त्यांनी झाडं कुठून आणले असे आपण आंब्याचे पण झाडं लावू शकता आणि उत्पन्न घेऊ शकता. ही बातमी कंटिन्यू बघा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच बातम्या तुमच्यापर्यंत चॅनलच्या माध्यमातून नवीन नवीन बातम्या भेटत्यान. नमस्कार, धन्यवाद. चॅनलला.